Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगरमध्ये भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चातर्फे भारत बंदचे आवाहन करण्यात आले होते. यानिमित्त सरकार विरोधात निदर्शने करण्यात आली. सविस्तर वृत्त असे की, भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चातर्फे भारत बंदचे आवाहन करण्यात आले होते. त्यामध्ये प्रामुख्याने ईव्हीएमच्या विरोधात, बुद्धगया महाविहारावर ब्राह्मणांनी केलेल्या कब्जाच्या विरोधात, वक्फ बिलच्या विरोधात, अमित शहाने बाबासाहेबांच्या संदर्भात अपमानजनक शब्द वापरल्याच्या विरोधात, शेतकऱ्यांच्या सन्मानात मुक्ताईनगर शहरात भारत मुक्ती मोर्चाद्वारे भारत बंद अंतर्गत प्रवर्तन चौकात निदर्शने, जेल भरो आंदोलन करण्यात आले. बहुजन क्रांती मोर्चाचे संयोजक प्रमोद सौंदळे तसेच भारत मुक्ती मोर्चाचे नितीन गाडे यांच्या नेतृत्वाखाली भर पावसात हे आंदोलन करण्यात आले. जवळपास 2 तास सलग घोषणाबाजी करण्यात आली. महामानवाच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून आंदोलनाला सुरुवात झाली. शेवटी सर्व आंदोलकांना मुक्ताईनगर पोलीस पथकाद्वारे डिटेन करण्यात आले व पोलीस स्टेशन जेलमध्ये या आंदोलनाचे समापन झाले. या आंदोलनात राजू वानखेडे, उमेश गाडे, दाऊद खान, कासम शाह हिरोळे, ब्रिजलाल इंगळे, जमीर बागवान, मुस्लिम मनियार बिरादरीचे जिल्हाध्यक्ष हकीम चौधरी व असंख्य क्रांतिकारक उपस्थित होते. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.